मंडळी, हे आहे वेताळ देवाचं मंदिर. एका गावामध्ये मी हे ड्रोनच्या साहाय्याने शूटिंग केलेलं आहे. नमस्कार मंडळी. मंडळी, हे आहे वराड गाव. महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात वराड हे गाव आहे. वराड गावापासून जिल्ह्याचे ठिकाण सिंधुदुर्ग सुमारे आठ किलोमीटर अंतरावर आहे. वराड गावापासून तालुक्याचे ठिकाण मालवण सुमारे अठ्ठावीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. वराड गावचे क्षेत्रफळ पाहता सुमारे सातशे एकसष्ट पूर्णांक सत्तर हेक्टर आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार वराड गावाची एकूण लोकसंख्या एक हजार सहाशे अडतीस आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सुमारे आठशे अठ्ठेचाळीस कुटुंब वराड गावात राहतात. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार चारशे अठ्ठेचाळीस कुटुंबांपैकी पुरुषांची संख्या ही सातशे बहात्तर असून महिलांची संख्या आठशे सहासष्ट आहे. मालवण शहर आणि सिंधुदुर्ग. मालवण शहराला मोठेपणा मिळाला आहे सिंधुदुर्गामुळे. हे शहर आणि दुर्ग यांचे अतूट असे नाते आहे की एकमेकांच्या आधाराने ही दोन्ही ठिकाणे मोठ्या दिमाखाने उभी राहिली आहेत. छत्रपती शिवरायांनी हा दुर्ग बांधला. तो काल सव्वा तीनशे वर्षापूर्वीचा होता. त्यावेळी मालवण ही वाडी होती, शहर नव्हते. मालवणपासून सहा मैल दूर असलेल्या नांदरूख गावची मालवण ही छोटी वाडी अवघी अडीचशे वर्षापूर्वीची गोष्ट होती. तेव्हा नांदरूख गावाचे महत्त्व फार होते, कारण नांदरूख गाव या गावातील मुख्य बाजारपेठ होती. निसर्ग नियमानुसार सृष्टीमध्ये बदल होत असतात. जेथे डोंगर असतो तेथे काही कालानंतर सपाट जमीन होते. जेथे माडाच्या मोठ्या बागा असतात त्या समुद्राच्या आक्रमणाने पाण्यात गडप होतात. खाड्यांचा किनारा खचून रुंदी वाढते. कधी वाळू साचून बेट तयार होते. खाडीचे किंवा नदीचे समुद्राच्या अंतर्गत धरणी कंपामुळे प्रवाह बदलतात. होत्याचे नव्हते व्हायला निसर्गातील बदल कारणीभूत होतो. म्हणूनच मालवणी म्हण आहे, कोंडीच्या भाटी आणि भाटीच्या कोंडी. मालवण ही नांदरूखची छोटी वाडी आहे. या वाडीच्या स्वरूपाबद्दल लिखित माहिती उपलब्ध नाही, परंतु काही पकडे अवशेष, जुनी देवळे आणि आज ह्यात असलेली जुनी वृद्ध मंडळी यांच्या आठवणींच्या आधारे या वाडीवर प्रकाश टाकता येईल.